पा आता हे लेखन जसं आलं, लिपी आली, लेखन आलं, भाषा आलं, सगळं आलं, पण आपल्या भाषेला व्याकरणाची गरज आहे म्हणून आपल्या भाषेला हळूहळू व्याकरण पण आलं. कारण व्याकरण नाही तर अवघड होते ना. आज पण बघा, आधीच मराठी भाषा अनेक अर्थाची आहे. तुम्ही एक बोललं तर पुढच्याकडे दुसराच अर्थ घेते आणि काही शब्दाचे मुळातच खूप अर्थ आहेत ना आपल्याकडे. जसं दादा कोंडकेची गाणी, किती अनेक अर्थ त्यावर. तशी भाषा आहे, ते आपल्या भाषेचं सौंदर्य आहे खऱ्या अर्थाने, ते वाईट नाही, ते आपल्या भाषेचं सौंदर्य आहे. अनेक अर्थ निघतात. मग आता व्याकरण नसल, कुठं थांबायचं, कुठं पुढं चालायचं, कुठं विराम घ्यायचा, कुठं पूर्ण विराम घ्यायचा, हेच कळणार गेलं तर अवघड होईल ना, ना. आता समजा हे वाक्य आहे, सोनं महागणार, मला माहिती ना कुठं विराम घ्यायचा म्हणून आपण लिहिलंय, तुम्हाला माहितीये. पण मी जर असं लिहिलं सोनम, पुढं इथं विराम घेतला, सोनम असं होईल, ते विशिष्ट गोष्ट करल ना मग. म्हणजे मराठी भाषेला व्याकरणाची नितांत आवश्यकता आहे असं आपल्याला वाटलं नाही. हा, हे सगळ्यात महत्वाचं. आपल्याला काहीच वाटत नाही, आपल्याला वाटलं नाही, हे विल्यम कॅरीला वाटलं. विल्यम कॅरी याला वाटलं मराठी भाषेला व्याकरण पाहिजे, हा ना. आणि मग त्यानं पुस्तक लिहिलं. आधी याची उत्पत्ती बघून घ्या, आता कळेल नाही कळेल, हे संधी झाल्यावर जास्त कळेल. वी अधिक आ अधिक कृ, वी अधिक आ येनादेश संधीनुसार व्या होतो. मी संधी शिकवल्यावर ते जास्त कळेल, कारण येनादेश संधीचा नियम आहे ई उरु यांच्या पुढे कोणताही विजातीय स्वराला ईचा ए, उचा व, रुचा र होतो आणि पुढील स्वर त्यात मिसळून मग संधी होते. ते संधीत जास्त कळेल, हे तिथं जास्त लक्षात येईल. पण वी अधिक आ येनादेशनुसार व्या होतो. कृ हा संस्कृत मधला कृतीवाचक धातू आहे. कृती, कृ म्हणजे कर, कार, करण, करतो, केला, केलेला असे अर्थ त्याला. मग त्यापासून आपण एक अर्थ उचलला, कोणता? करण. कृ संस्कृत मधला कृतीवाचक धातू आहे. कर, कार, करण, करतो, केला, केलेला असे अनेक अर्थ त्याला, क्रियावाचक. आणि त्यापासून आपण एक अर्थ उचलला, कोणता? करण. आणि असं झालं व्याकरण.
नाही तर उगाच उत्पत्ती पाठ करायची नाही. वि अधिक अधिक क्रू. मग तुम्हाला जर विचारले क्रू धातूचा नेमका कोणता अर्थ व्याकरणात घेतलेला आहे तर ते कळलं पाहिजे ना, करण घेतलाय, बरोबर. समजून घेऊन करा, पाठांतर टाळायचं आता इथून पुढं. मग आता व्याकरण म्हणजे काय? आता मी तुम्हाला व्याकरण शिकवणार आहे, म्हणजे मी तुम्हाला काय शिकवणार आहे? आपल्या भाषेचं स्पष्टीकरण, दुसरं काय नाही ना. नाम काय असतं, सर्वनाम काय असतं, अलंकार काय असतो, प्रयोग काय असते, समास काय असते, विरामचिन्ह काय असतं, हे शिकवणार आहे ना. म्हणजे आपल्या भाषेचं स्पष्टीकरण, भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण. खूप वेळा आले पेपरला व्याख्या, खूप वेळा, वारंवार, आणि पुन्हा सुद्धा येणार. भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण. ही मोरो केशव दामलेंची व्याख्या आहे. मोरो केशव दामले यांची ही व्याख्या आहे. तसं खूप व्याकरणकारांनी त्याच्या व्याख्या तयार केल्या, खूप जणांनी केल्या. पण आता पतंजलीनं व्याख्या केली. पतंजली म्हणजे रामदेव बाबाची नाही, संस्कृत व्याकरणकार होता पतंजली, त्याने व्याख्या केली. शब्दानुशासन म्हणजे व्याकरण. शब्दानुशासन, शब्दाचे अनुशासन, शब्दाचे नियम म्हणजे व्याकरण. करेक्ट आहे ती पण. पण सर्वसमावेशक स्वीकारली कोणाची आपण? दामलेंची. भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण. हीच येते पेपरला व्याख्या, ती लक्षात ठेवा. आता हे जे व्याकरण आपल्याकडे आलं, आणलं कोणी? विल्यम कॅरी यांनी अठराशे पाच मध्ये त्यांनी एक पुस्तक लिहिलं, the grammar of Maratha language, है ना. हे पुस्तक लिहिलं विल्यम कॅरी यांनी, the grammar of Maratha language. Maratha म्हणजे जातीनं नव्हे, मराठा म्हणजे महाराष्ट्रीय लोक. महाराष्ट्रीय का महाराष्ट्रीयन? तुम्ही कोण आहात? महाराष्ट्रीयन का महाराष्ट्रीय? न नाही, आपण महाराष्ट्रीय आहोत. महाराष्ट्रीयन हे चुकीचं आहे, वापरायचं नाही. आम्ही महाराष्ट्रीय आहोत.
इथून पुढे तसं वापरा. विल्यम कॅरी यांनी अठराशे पाच मध्ये पहिलं पुस्तक लिहिलंय, पहिला व्याकरणावरचा ग्रंथ विल्यम कॅरी याचा, the grammar of Maratha language, हा ना. आता हे जर पुस्तक तुम्ही पाहिलं, एका पेजवर पाच सहा ओळीच मराठी आहेत, बाकी सगळं इंग्रजी आहे. आता विल्यम कॅरी आहे त्यामुळे त्यानं लिहिणारच ना, त्यानं इंग्रजीच लिहिणार. पण त्यानं कशात बसवलं? इंग्रजीच्या पट्ट्यात बसवलं. इंग्रजीचं व्याकरण आणि आपलं व्याकरण फरक आहे, त्यामुळे हा ग्रंथ विस्कळीत झाला. विस्कळीत जरी झाला तरी आपल्या दृष्टीनं फार महत्वाचा आहे, कारण तो पहिला ग्रंथ आहे ना. आणि इथूनच आपल्या लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला, हे विल्यम कॅरीनं लिहून चालणार नाही, आपलं व्याकरण आपणच लिहिलं पाहिजे, मराठी भाषिकाने लिहिलं पाहिजे. आणि मग त्यानंतर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी ग्रंथ साकारला अठराशे छत्तीस मध्ये. कोणता ग्रंथ होता? महाराष्ट्र भाषेचे व्याकरण, मराठी नाही. ते नंतर त्यांनी मराठी केलं. मूळ हा महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हा मूळ ग्रंथ आला आपल्याकडे. आणि अर्थात हा शास्त्र शुद्ध होता, कारण तर्खडकरांनी तेवढी मेहनत केली होती. समाज व्यवहारातला सगळा अभ्यास करून त्यांनी या ग्रंथात मांडलेला आहे. आणि आजही हा ग्रंथ प्रमाण आहे आपल्यासाठी. आजही आयोग या ग्रंथाचा आधार घेतो पेपर सेटिंगला. हा आणि दामले प्रमाण ग्रंथ आहे आज पण आयोगासाठी. दामले आणि हा दामलेंनी काय केलं नाही, याच्यातच दामलेंनी सुधारणा केल्या. पण सगळ्यात महत्वाचा हा, कारण सगळी कसोटी इथंच लागणार आहे नवीन व्याकरण साकारायला. नंतर काय त्याच्यात सुधारणा करणं सोपं आहे, पण नव्या पद्धतीनं व्याकरण लिहिणं भयंकर आहे. आणि ते केलं दादोबांनी. म्हणून आपण दादोबांना काय म्हणतो? मराठी भाषेचे पाणिनी म्हणतो. पाणिनी म्हणजे काय रे?
पाणिनी काय? त्याला दोन अर्थ आहेत. एक पाणिनी संस्कृत व्याकरणकार आणि दुसरा म्हणजे त्याच्याबरोबर तुलना म्हणून, आणि दुसरा अर्थ पाणी म्हणजे हात. रस्व वेलांटीचा पाणी म्हणजे काय? हात. नी म्हणजे निष्णात, नी म्हणजे निष्णात, ज्याच्या हातात कौशल्य आहे, जो निष्णात आहे त्या विषयात, पंडित आहे, तज्ञ आहे, तो म्हणजे पाणी, असा त्याला अर्थ आहे. बर, हाही शब्द सांगा, हाही पेपरला येतो, कोणता बरोबर? बोला बोला बिनधास्त, चुकू द्या, चुकलं तर चुकलं, मी आहेच बरोबर सांगायला. दुसरा बरोबर, पहिला बरोबर, दुसरा बरोबर आहे, बरोबर आहे का नाही? तज्ञ दुसराच बरोबर आहे. हा हा वापरायचा नाही, कारण सरासरी लोक तज्ञ म्हणतात, या विषयाचा तज्ञ, त्या विषयाचा तज्ञ, गणितज्ञ, संगीतज्ञ असं वापरतो ना आपण, बरोबर. बरं, आता हा पण सांगा, जा बाबा, हे सांगा बरं कोणता बरोबर? काय माहिती आम्हाला एवढं, पण आता शिकायचं आपल्याला, ती येतं पेपरला, आता काही पर्याय नाही आपल्याकडे, आपल्याला शिकायचंय. आणि मी आहे तोपर्यंत फायदा करून घ्या. मी एवढ्या बॅच साठीच आले पुण्यात, परत येईल पण एवढ्या लवकर येणार नाही. तर आता ऑप्शनल मराठीची बॅच चालू करणार आहे मी, लँग्वेज लिटरेचरचे, त्यामुळं आता आहे तोपर्यंत फायदा करून घ्या. काय जेवढं कुठला विचारायचे तेवढं घेऊन या, सगळं सांगेल मी, टेन्शन घ्यायचं नाही. सांगा दुसराच, कारण तज्ञ आहे ना दुसऱ्या शब्दात, दोन्ही बरोबर आहे, दोन्ही शब्द बरोबर आहे. का बरोबर आहे सांगते बघा. मूळ शब्द कोणता आहे आपल्याकडे? गणित आहे का नाही? गणित कोणता आहे? गणित. हा गणित आणि ज्ञ, ज्ञ म्हणजे जाणणारा, जो गणित जाणतो तो. आता आपल्या सगळ्याला गणित येतं ना थोडंफार, दोन आणि दोन चार तर कळते की, गणित येतं म्हणजे आपण सगळे गणितज्ञ आहोत, आपण सर्वजण गणितज्ञ आहोत, पण आपण गणित तज्ञ नाहीये. हे गणित तज्ञ म्हणजे ते तिकडं रामानुजन, ते आर्यभट्ट, काय काय आहे ना तिकडं, ते लोक गणित तज्ञ म्हणजे त्याच्यातला निष्णात पंडित. आपण नाही, आपण गणितज्ञ आणि ते गणित तज्ञ. मग मूळ शब्द हा आहे ना हा. आता लोकांनी काय केला, इथला तज्ञ बाजूला काढला आणि त्यामुळे गोंधळ झाला. मग आता इथला तज्ञ बाजूला काढाय, गणी शब्द आहे का तुमच्याकडे? गणी नाही, चुकीचा काढला त्यांनी बाजूला. तज्ञ, तज्ञचा अर्थ होतो त जाणणारा, त जाणणारा. मूळ शब्द तो काय? तज्ञ. तज्ञ म्हणजे निष्णात, पंडित. लक्षात लक्षात ठेवा. चला, हा गणितज्ञ झाला, तज्ञ कळला, काय अडचण नाही. आता व्याकरणावरचा ग्रंथ आला दादोबा पांडुरंग तर्खडकर, जो प्रमाण आहे. तिथून पुढे नंतर खूप व्याकरणावर ग्रंथ प्रमाण मानले, पण जास्त प्रमाण आयोग स्वीकारत ते हे दोन जास्त, तर्खडकर आणि दामले. नंतर चिपळूणकरही वापरतात अधूनमधून, मंगळूरकरचाही वापरतात आणि श्रीकृष्ण अर्जुन वाडकरांचा. हे पाच ग्रंथ सरासरी रेफर करत आयोग. आयोग म्हणजे विद्यापीठाचे प्राध्यापक.
शास्त्रज्ञ शब्द पण सांगितला.
शास्त्रज्ञ, शास्त्रज्ञ लिहिती, त्याच्यात काय, त्याच्यात अडचण नाही रे बाळा. शास्त्र जाणणारा, तू तज्ञ म्हणून नाही येणार तिथं, शास्त्र तज्ञ नाही, शास्त्रज्ञ, शास्त्र जाणणारा अशा अर्थाने तो शास्त्रज्ञ. तुला विचारायचं काय होतं
तसंच मला वाटतं याचाच अर्थ त्याच्या हे लक्षात माहिती आहे.
असं? <laughs> नाही नाही, तसा काय आ, नाही नाही. आता बघ, ते संगीतात वापरू शकता, संगीतज्ञ आणि संगीत तज्ञ. आता आपण संगीत थोडंफार कळतं ना आपल्याला, कानाला मधुर वाटल ते ते ऐकायचं कळतं. आपण संगीतज्ञ आहोत, पण आपण संगीत तज्ञ नाही, तिथं वापरू शकता. असं काही विषयात वापरू वापरू शकता, इथं नाही, इथं काही आवश्यकता नाही. चला, हे कळलं. व्याकरणावरचा ग्रंथ आला, व्याकरण आलं, व्याकरणाची व्याख्या कळली. भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण, बरोबर. मग हळूहळू मी तुम्हाला काही गोष्टी सांगते पहा. आपल्याकडे लक्ष द्या फक्त. हळूहळू वर्ण आला, अक्षर आलं, शब्द आला, हे बेसिक गोष्टी, आणि वाक्य आलं.
हे आता व्याकरणात वारंवार येणारे शब्द पुढे आता व्याकरण शिकताना वारंवार हे येतात, वर्णन, शब्दन, वाक्यन येत राहतात. वर्ण म्हणजे काय? तोंडावाटे उच्चारला जाणारा मूळ ध्वनी. मूळ ध्वनी याचा अर्थ काय? ज्याचं विभाजन तुम्ही करू शकत नाही, म्हणजे फोड करता येत नाही. थोडक्यात जसं आपण बाकी शब्दांची फोड करू शकतो ना, आता श्री आहे, श्रीची फोड करू शकता ना, श अधिक रा अधिक ई, असं फोड करता येत नाही. मूळच एकट कसा पाहिजे? एकटाच, डबल टिबल आलेले चालणार नाही. म्हणजे तोंडावाटे उच्चारला जाणारा मूळ ध्वनी म्हणजे वर्ण, ज्याचं विभाजन तुम्ही करू शकत नाही. आता अक्षर काय आहे? हा ना, अक्षर काय बघा. आता अ अक्षर आहे का नाही रे? ब आहे का नाही? आहे ना, हे अक्षर आहे. म्हणजे काय? इथं पण एक व्याख्या आहे, दोन व्याख्या मी सांगते बघा. अ म्हणजे नाही, क्षर म्हणजे नष्ट होणे. क्षर म्हणजे काय? नष्ट होणे. अ म्हणजे नाही, म्हणजे जे नष्ट होत नाही ते अक्षर. नष्ट होणार आहे का? नाही. जे नष्ट होत नाही ते अक्षर. ही एक व्याख्या. तोंडावाटे उच्चारला जाणारा, तोंडावाटे उच्चारला जाणारा पण पूर्ण उच्चाराचा मूळ ध्वनी कसला पाहिजे? पूर्ण उच्चाराचा. कारण वर्णमालेत व्यंजन अर्धी आहे ना, वर्णमालेत व्यंजन कसं लिहिता तुम्ही? क ख ग घ हे हलंत करता ना, याचा अर्थ ती अर्धी आहे, ती पूर्ण नाही. पण इथं कसा पाहिजे? पूर्ण, तरच अक्षर होईल ना. तोंडावाटे उच्चारला जाणारा पूर्णोच्चारित मूळ ध्वनी म्हणजे अक्षर. तुमच्या भाषेत डोक्यात ठेवायचं, तोंडावाटे उच्चारला जाणारा वर्ण हा अर्धा पण असू शकतो, पण तो कसा पाहिजे इथं अक्षरात? पूर्ण उच्चाराचा. चले व्याख्या तयार, त्याला म्हणा काय? अक्षर. आता शब्द काय आहे पहा. आता समजा मी कमल लिहिलंय, कमल आहे का नाही हा शब्द आहे ना, त्याला अर्थ पण आहे. कमल म्हणजे काय? कमळ. कमळ ना रे, भारतभर फुललेलं आहे की एवढं कमळ, कमळ आहे. मग आता याला अर्थ पण आहे. आता हेच समजा मी असं लिहिलंय, तीच अक्षर आहेत पण मी क्रम बदललाय, हा आहे का शब्द? हा आहे का शब्द? नाही, हा शब्द नाही आहे ना, बरोबर. मग इथं व्याख्या स्वतः तयार करायची. लक्षात येतं, विशिष्ट क्रमाने केलेली अक्षरांची रचना ज्याला अर्थ प्राप्त आहे.
राईट? विशिष्ट क्रमाने केलेली अक्षरांची रचना ज्याला अर्थ आहे त्याला म्हणायचा शब्द. झाली व्याख्या तयार. विशिष्ट क्रमानं, पण काय पाहिजे? अर्थ. याला अर्थ नाही म्हणून हे शब्द नाही, याला अर्थ आहे म्हणून तो शब्द आहे, बरोबर? किंवा अर्थपूर्ण अक्षर समूह म्हणजे शब्द. अर्थपूर्ण अक्षर समूह म्हणजे शब्द आहे. कोणती व्याख्या करा, अशीच व्याख्या वाक्याची पण करायची आपल्याला. समजा वाक्य आहे, ती चहा पिते, ती चहा पिते. आता हे वाक्य आहे, कळतं ना तुम्हाला वाक्य आहे. मग आता हा वाक्य का झालं? विशिष्ट क्रमाने केलेली शब्दांची रचना. आता अक्षराची आहे का ती? नाही. आता कशाची आहे? शब्दांची. विशिष्ट क्रमाने केलेली शब्दांची रचना ज्याला अर्थ आहे, आहे ना अर्थ. आता मी जर म्हणाले ती पिते, अर्थ लागतो का? नाही. ती हान हान हानील आपल्याला, अर्थ लागत नाही. मग काय पिते कळत नाही. आता काही पिते पण जाऊ द्या. आता पुण्यात तर तुम्हाला माहितच आहे काय सिच्युएशन आहे. दारू पिऊन उलटतात, भयंकर पोरी, पोरं तर आहेच पण पोरी हा ना. ती चहा पिते. विशिष्ट क्रमाने केलेली शब्दांची रचना ज्याला अर्थ आहे त्याला म्हणा वाक्य, किंवा पूर्ण अर्थाच्या बोलण्याला वाक्य म्हणा. आता मी तुमच्याशी पूर्ण अर्थाचं बोलेल तरच तुम्हाला कळेल, आणि मी नाही बोललं तर कळेल का? मी काही वापरायला तर कळेल का? नाही. पूर्ण अर्थाच्या बोलण्याला वाक्य म्हणा, किंवा विशिष्ट क्रमाने केलेली शब्दांची रचना ज्याला अर्थ आहे त्याला वाक्य म्हणा. सिंपल. स्वतः करायच्या व्याख्या. तोंडावाटे उच्चारला जाणारा मूळ ध्वनी म्हणजे वर्ण, पूर्णोच्चारित मूळ ध्वनी म्हणजे अक्षर, किंवा जे नष्ट होत नाही ते अक्षर. विशिष्ट क्रमाने केलेली अक्षरांची रचना ज्याला अर्थ आहे त्याला म्हणा शब्द, किंवा अर्थपूर्ण अक्षर समूह म्हणजे शब्द. विशिष्ट क्रमाने केलेली शब्दांची रचना ज्याला अर्थ आहे त्याला म्हणा वाक्य, किंवा पूर्ण अर्थाच्या बोलण्याला म्हणा वाक्य. सोपं आहे, काही अवघड नाही. स्वतः बनवायच्या व्याख्या. अडचण आली की आपल्या आपल्या भाषेत तयार करून बघायचं काय आहे, पाठांतराची गरज नाही. हे झालं बेसिक भाग, हा ना. आता आपल्याकडे मुळात आपली जी भाषा आहे देवनागरी, कोणत्या लिपीपासून आली? ब्राह्मी लिपीपासून. आणि अशी विधानं येतात, ब्रह्मदेवाने तयार केलेल्या लिपीला ब्रह्म ब्राह्मी लिपी असे म्हणतात म्हणतात कारण ते ब्रह्मदेव बी आर्यच आहे ना, ब्रह्मदेव सुद्धा आर्यच आहे, त्यामुळे ब्रह्मदेवाने तयार केलेली लिपी म्हणून तिला ब्राह्मी लिपी असे म्हणतात, हा ना. मग आपल्याकडे उत्तर ब्राह्मी आणि दक्षिण ब्राह्मी, म्हणजे उत्तर मध्ये बोललेली आणि दक्षिण मध्ये. दक्षिण मध्ये काय काय आहे? कानडी आहे, कन्नड, तेलुगू आहे, तामिळ आहे, मल्याळम आहे. चार मुख्य दक्षिण मध्ये. मग उत्तर मध्ये बाकी उरलेलं सगळं, त्याच्यात आपली एक आहे देवनागरी, तर आपण उत्तर येत, त्याच्यात आपली एक आहे देवनागरी. आणि दक्षिण मधला भाषाकुल म्हणजे द्राविडी भाषाकुल, तो त्यांचा, तिथूनही बरेच शब्द आपल्याकडे आले, ती गोष्ट वेगळी, पण तो दक्षिण मधला द्राविडी भाषाकुल चार भाषा, तेलुगू, कन्नड, मल्याळम, तामिळ, चार. आपली उत्तर ब्राह्मी आहे, उत्तर ब्राह्मी मध्ये देवनागरी, मग बाकी सगळ्या इकडं तिकडं आसाम बिसाम सगळीकडल्या आल्या त्या, पण आपली तेवढी देवनागरी भाषा त्यात आली. आणि असंही विधान येतं पेपरला, खरोष्टी लिपी जी आहे, खरोष्टी सम्राट अशोक जेव्हा होते यांनी आणली होती स्पेशल खरोष्टी. सम्राट अशोकाच्या काळातले जे नाणे विणे ते ऐतिहासिक संग्रह आहे ना, त्यावर जी लिपी आहे ना ती आहे आपल्याकडची खरोष्टी लिपी. ती आणली होती त्यावेळेस, नंतर ती नष्ट झाली, त्याचा वापर नाही, पण त्यावेळेस तो वापर होता, म्हणजे येऊ शकतं बाबा पेपरला म्हणून सांगत आहे. आता आपण कुणीकडून कुणीकडे लिहितो? डावीकडून उजवी, बरोबर. हे काही भाषेचे वैशिष्ट्य, बाकी काही नाही त्यात. कळतंय?